महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी STV Maharashtra चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
तऱ्हाडी ते शिरपूर रस्त्यांवर खड्डेच खड्डे, वाहनधारकांसह नागरिकांचे हाल, सार्वजनिक बांधकाम विभागाचे दुर्लक्ष. शिरपूर तालुक्यातील तऱ्हाडी ते शिरपूर या मुख्य रस्त्याची अत्यंत दयनीय अवस्था झाली असून रस्त्यांवर खड्डे पडले आहेत. या खड्ड्यामुळे प्रवास करणे कठीण झाले आहे. मात्र या रस्त्याच्या दुरुस्तीकडे संबंधित सार्वजनिक बांधकाम विभाग प्रशासनाचे लक्ष नसल्याने येथील नागरिकांचे आरोप होत आहेत. या खड्ड्यामुळे वाहनधारकांना, पादचाऱ्यांना मनस्ताप सहन करावा लागतो आहे. या रस्त्यावरील खड्ड्यात पावसाचे पाणी भरत असल्याने खड्डा किती मोठा आहे याचा अंदाज बांधणे कठीण झालं आहे. यामुळे अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाही. दरम्यान रस्त्यामध्ये पडलेल्या खड्ड्यांमुळे पावसाळ्यात पाणी साचत असल्यामुळे वाहन गेल्यास रस्त्यावरून ये जा करणारे पादचाऱ्यांसह विद्यार्थ्यांना त्याचा त्रास सहन करावा लागतो आहे. त्यांच्या अंगावर पाणी उडतं आहे. यामध्ये प्रामुख्याने शाळेत ये जा करणाऱ्या मुलामुलींना त्याचा त्रास सहन करावा लागतो आहे. त्यामुळे सार्वजनिक बांधकाम विभाग प्रशासनाने वेळीच या खड्ड्यांकडे लक्ष देऊन रस्त्याची डागडुजी करावी आणि रस्ते खड्डेमुक्त करावेत अशी मागणी नागरिकांनी केली आहे. रस्त्यावर ठिकठिकाणी खड्डे पडले आहेत. त्यामुळे छोट्या मोठ्या वाहनचालकांना वाहन चालवताना मोठी कसरत करावी लागते आहे. तऱ्हाडी ते शिरपूर हा रस्ता दळणवळणाच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचा असून या रस्त्यावरून मोठ्या प्रमाणात छोटी मोठी वाहने ये जा करत असतात. शालेय विद्यार्थ्यांना या रस्त्याचा वापर करावा लागतोय. या रस्त्यावरून सातत्यानं वाहनांची वर्दळ असते. मात्र गेल्या काही दिवसांपासून होत असलेल्या पावसामुळे या डांबरी रस्त्यावर मोठ्या प्रमाणात खड्डे पडले आहेत. त्यामुळे खड्ड्यांमध्ये वाहने जोरदार आदळत असल्याने वाहनचालक चांगले त्रस्त झाले आहेत.